Maharashtra Superfast News, आवाज जनसामान्यांचा.
अवैधरित्या गोवंश कत्तलीसाठी घेऊन जाणाऱ्या ट्रकला वडकी पोलिसांनी घेतलं ताब्यात. नागपूर हैदराबाद नॅशनल हायवे क्रमांक चौवेचाळीस वर पोलीस स्टेशन वडकी हद्दीतून पांढरकवडाकडे गोवंशाची अवैधरित्या कत्तलीसाठी वाहतूक घेऊन जाणाऱ्या अशोक लेलँड आयशर क्रमांक एम एच चाळीस सी टी शून्य चार बत्तीस आणि आयशर क्रमांक एम एच चाळीस सी डी तेरा चाळीस प्रत्येकी किंमत वीस लाख रुपये प्रमाणे एकूण चाळीस लाख रुपये या दोन्ही वाहनांची वडकी स्टेशनला माहिती मिळताच सापळा रचून सकाळच्या सुमारास साडेचार वाजता दोन्ही वाहन पोलीस स्टेशन हद्दीतील देवधरी घाटात ताब्यात घेण्यात आले. सदर वाहनातून पंचवीस गोवंश प्रत्येकी किंमत वीस हजार रुपये प्रमाणे असा एकूण पाच लाख रुपये गोवंश आणि चार आरोपी ताब्यात घेतले आहे. सदर आरोपितांवर महाराष्ट्र प्राणी संरक्षण अधिनियम पाच पाच अ, पाच ब आणि प्राण्यास क्रूरतेने वागवण्यास प्रतिबंधित अधिनियम अकरा अन्वये गुन्हा दाखल करून पुढील कारवाई करीत आहोत. सदर कारवाईत एकूण पंचेचाळीस लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक कुमार चिंता साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक पियुष जगताप साहेब, उपविभागीय पोलीस अधिकारी पांढरकवडा रामेश्वर बेंजने साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली वडकी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक Sukhdev Bhorkade, P S I Prashant Jadhav, police head constable सतरा बावन्न विनोद नागरजोगे, कोना अंकुश पाथोडे, पोकॉ किरण दासरवार यांनी केली असून पुढील तपास वडकी पोलीस करीत आहे. महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूज साठी यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी धीरज खेडेकर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.